शासकीय आदिवासी मुला-मुलींच्या वसतिगृहामध्ये प्रवेश क्षमता वाढवण्यात यावी या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांना निवेदन दिलेलं आहे. नंदुरबार प्रकल्प अंतर्गत शहादा येथे आदिवासी मुलांचे आणि मुलींचे वसतिगृह सुरू आहेत. त्या वसतिगृहामध्ये जवळजवळ 500 विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता आहे. ही 500 विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता पुरेशी नाही. नंदुरबार हा अतिदुर्गम जिल्हा आहे, आदिवासी जिल्हा आहे आणि आमचे जे विद्यार्थी आहेत हे अतिदुर्गम डोंगराळ भागातून शहरी भागामध्ये शिकायला येतात. शहादा येथे शिक्षण घेण्यासाठी ते येतात. ज्यांचे नंबर लागतात ते विद्यार्थी, त्यांचं शिक्षण वसतिगृहामुळे सोयीचं होऊन जातं आणि ज्यांचा नंबर लागत नाही त्या विद्यार्थ्यांची गैरसोय होते. त्यांना नाईलाजाने खोली करून इतर खर्चसुद्धा त्यांना नाईलाजाने करावा लागतो आणि काहींची ऐपत नसल्यामुळे, आर्थिक स्थिती खालावलेली असल्यामुळे, गरीब असल्यामुळे ते मुलं शिकू शकत नाही. नाईलाजाने त्यांना शिक्षण सोडावं लागतं, शिक्षणापासून ते वंचित राहतात. म्हणून वसतिगृहातील ही जी क्षमता आहे 500वरून 1000 विद्यार्थी क्षमता वाढवण्यात यावी अशी आम्ही आज मागणी केलेली आहे आणि ही मागणी त्वरित आदिवासी विकास विभागाने यावरती कारवाई करावी आणि मागणी मान्य करावी अशी आमची मागणी.